नमस्कार माहिती फॅमिली, तर गिरणी कामगारांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे गिरणी कामगारांसाठी 1 लाख घरे बांधणार. तसेच जे स्थलांतरित झालेत, ज्यांनी स्थलांतर केले, जे त्यांच्या मूळ गावी आहेत, तर त्यांना त्यांच्या मूळ गावी सुद्धा जी घरे आहेत ती देण्याचा प्रयत्न करणार. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. मुंबईच्या जडणघडणीत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या गिरणी कामगारांसाठी तब्बल 1 लाख घरे बांधण्यात येणार असून निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून गिरणी कामगारांसाठी सुमारे 1 लाख घरे बांधण्यात येणार आहेत. मुंबईच्या विकासासाठी लवकरच क्लस्टरची योजना सुरू करण्यात येणार असून या योजनेच्या माध्यमातून मुंबईत लक्षावधी घरे उपलब्ध होतील, असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. सह्याद्री अतिथीगृह येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली गृहनिर्माण विभागाची आढावा बैठक घेण्यात आली. सुमारे 3 तास चाललेल्या या बैठकीत उपमुख्यमंत्र्यांनी विविध योजनांचा आणि प्रकल्पांचा सविस्तर आढावा घेतला. गिरणी कामगारांसाठी 1 लाख घरे बांधण्यात येणार असून त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे. जे गिरणी कामगार त्यांच्या मूळ गावी स्थलांतरित झाले आहेत त्यांना त्यांच्या गावी घर देता येईल का याबाबत तपासणी करावी. तसेच गिरणी कामगार युनियनसोबत बैठकीचे आयोजन करावे, असे निर्देशही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिले. अतिथीगृहावर जी बैठक झाली या बैठकीत गृहनिर्माण विभागाचे अपर मुख्य सचिव वल्सा नायर सिंह, धारावी पुनर्विकास प्रकल्पाचे मुख्य कार्यकारी अधिकारी SVR Shrinivas, नगर विकास विभागाचे प्रधान सचिव असीम गुप्ता, म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव जयस्वाल, मुंबई झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर महेंद्र कल्याणकर, मुंबई गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाचे मुख्य अधिकारी मिलिंद बोरीकर, मुंबई इमारत दुरुस्ती व पुनर्रचना मंडळाचे मुख्य अधिकारी मिलिंद शंभरकर तसेच विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. तर ही जी बैठक झाली या बैठकीमध्ये यावेळी उपमुख्यमंत्र्यांनी BDD चाळ पुनर्विकास प्रकल्प, पत्रा चाळ पुनर्विकास प्रकल्प, मोतीलाल नगर 1, 2 व 3 वसाहतीचा पुनर्विकास, तसेच कमाठीपुरा क्षेत्राचा म्हाडामार्फत पुनर्विकास, पोलिसांसाठी घरे, गिरणी कामगारांसाठी घरकुल योजना, तसेच GTB नगर सायन येथील पुनर्वसन प्रकल्प, प्रधानमंत्री आवास योजना आदीबाबत आढावा घेतला. तसेच या बैठकीत गृहनिर्माण विभागाच्या अपर मुख्य सचिव वल्सा नायर सिंह यांनी सादरीकरणाद्वारे विभागाची माहिती दिली. तर गिरणी कामगारांबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.